Hello to family. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात, मुलांना घरात बसून बोर झाले, दिवसभर झोपा काढल्या, त्यामुळे रात्रीच्या काही झोपा येत नाही आहेत. मग आता काय करायचं म्हणून त्यांच्या गेम खेळायचं चालले. आता गेम्स मोबाईलवर तर खेळायच्या नाहीत असं घरातून इन्स्ट्रक्शन त्यांना दिलेत. मग आता काय करायचं, तर त्यांचा रायटिंग स्पीड वाढण्यासाठी, थोड्याशा मेंदूला चालना देण्यासाठी मी त्यांना एक गेम शिकवला. तर आपण तो गेम बघूया आता. अनु काय गेम खेळतीये ग?
देव नाव गाव गाव.
देव, नाव, गाव, फळ, फुल, रंग, प्राणी, पक्षी, वस्तू, सिनेमा, पदार्थ.
चला आता गेम चालू आहे त्यांचा, त्यामुळे आपण जरा वेट करू गेमबद्दल डिटेल्स सांगण्यासाठी. तोपर्यंत आपण अथर्वकडे जाऊया की अथर्व काय करतोय ते.
हा.
अथर्व पण रायटिंगमध्ये फास्टमध्ये लिहितोय. अथर्वसोबत प्रतीक त्याला हेल्प करतोय. एका साईडला अथर्व लिहितोय, एका साईडला अनुष्का सांगतीये.
प्राणी सापडला होय.
प्राणी पण नाही, पक्षी पण नाही, फळ पण.
पडलं देव सापडला.
तर गेम असा आहे की त्यांना मी मराठीमधला एक शब्द दिलेला आहे आणि त्या शब्दानुसार त्यांना सगळे या गोष्टी लिहायच्या. सगळ्या गोष्टी म्हणजे देव, नाव, गाव, फळ, फूल, रंग, प्राणी, पक्षी, वस्तू, सिनेमा, पदार्थ, कलाकार, आडनाव, अशा 12 ते 13 प्रकारच्या गोष्टी आहेत की त्यांना त्या एका नावाप्रमाणे लिहायच्यात. उदाहरणार्थ त्यांना आता मी म दिलं होता, तर म दिल्यानंतर त्यांना मी सांगितलं की म पासून सगळ्या गोष्टी लिहा. त्यांना तो मी म अक्षर दिला होता, म पासून ते शोधत होते की काय काय लिहायचं ते. त्याच्यानंतर मचं एक क्वेश्चन मार्क झाला. म पासून त्यांनी अथर्वने लिहिलं महादेव, अनुष्काने लिहिलं मांढरदेवी. मग दोघांना 20-20 मार्क्स दिले. आणि त्याच्यानंतर दोघांनी सेम सेम जर लिहिले असेल, म्हणजे उदाहरणार्थ पक्षी जर त्यांनी मोर मोर असं लिहिला, मोर आणि अनुष्काने पण मोर लिहिला, तर मग तेव्हा त्यांना आम्ही 10-10 मार्क्स दिले.
स्लाइस.
आणि जर काहीच नाही आलं तर 5 मार्क्स.
स्प्राईट.
अशा प्रकारचा गेम चालू होता. मचं झालेला आहे. त्याच्यानंतर आता त्यांना अक्षर दिलंय मी र, आणि र वरून त्यांना आता पक्षी आठवत नाहीये. मी तुम्हाला हेल्प हिंट देऊ का पक्ष्याची? र वरून
हा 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 हा.
सापडला का अथर्व तुला र वरून पक्षी?
पक्षी नाही पण कलाकार तर सापडला.
कलाकार आम्हाला गावात खालचं सगळं आमचं झालंय.
आता आम्हाला का कधीच गावला. खालचं सगळं पूर्ण झालं.
तर र वरून पक्षी येत नाहीये, त्यांना पाहिजे हिंट. तर मी त्यांना हिंट देतेय की र वरून असा पक्षी आहे की जो आपल्या घरात शेजारच्या घरामध्ये तो ठेवलेला आहे, पण त्याचं सिमिलर वर्ड आहे.
म्हणजे
आपल्या घराच्या शेजारी एक घर आहे, त्यांच्याकडे तो पक्षी आहे, पण त्या पक्षाचं जे नाव आहे त्याचं सिमिलर वर्ड आहे ते र पासून आहे.
हाय, मला माहिती.
काय लय अवघड आहे.
उदाहरणार्थ अनुष्काला आपण अनु म्हणतो, तसंच त्या पक्षाला आपण जर एक नाव असेल तर त्याला आपण एका दुसऱ्या नावाने पण हाक मारतो किंवा ओळखतो, सिमिलर वर्ड त्या पक्षाच्या नावाचा.
थांब की.
तुमची इथं उन्हाळ्याच्या सुट्ट्या कशा चालल्यात आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुमच्या मुलांना तुम्ही कशामध्ये गुंतवताय. अथर्वने त्यांची एक्झाम दिल्यानंतर पहिल्यांदा रायटिंग केलेलं आहे.
काय का की तुम्ही
पुष्काची रायटिंग.
अनुष्काने देखील 8ची एक्झाम दिली, त्याच्यानंतर पहिल्यांदा रायटिंग केलेलं आहे. भरपूर खाडाखोड असतात तिच्या रायटिंगमध्ये. अशा प्रकारे रची त्यांना अजून काय काय आठवत नाही र मध्ये?
प्राणी.
प्राणी, फुल. प्राणीचं काय?
प्राणी मगाशी सांगितलं ना मी एक, पण तो प्राणी आहे ना घाणीत पण राहतो आणि चांगल्या ठिकाणी पण राहतो. चांगल्या ठिकाणी राहतो त्याला आपण रानटी शब्द दिलेला असतो. आठवलं का?
मला असं येतंय काय?
तुला अजून काय नाही आलेलं?
पक्षी.
पक्षी.
पक्षी सांगितला ना, शेजारच्या घरात आहे आपल्या.
फुल काय आहे?
तुला काय करायचंय?
फुल असं आहे की ते फक्त रात्रीचंच उगवतं. त्या फुलाला राणी म्हटलं जातं, रात्रीचीच उगवती ती.
आता राणी लिहिलं 10 कशाला सांगताय तुम्ही? नाही मिळालं.
हिंट देते मी त्यांना, हिंट.
ओ काकी मग अशी हिंट हिंट.
का बस झालं आता. पक्षीची हिंड दे, पक्षीची हिंड दे.
सांगितलं ना पक्षीची हिंट मी.
हा झालं, येस येस.
काय?
पक्षीची हिंट सांगितली मी की ते आपल्या घराच्या शेजारी पक्षी आहे तो त्यांच्या घरामध्ये, आणि त्याचं सिमिलर वर्ड त्याचं ते नाव आहे.
हा.
त्याचं घरात तिथं नाव आहे का काकी?
त्याचं नाव नाही, त्या पक्षाला सिमिलर वर्ड आहे दुसरा.
अगं दुसरा तुला कसं अपूर्वाला अनुष्क अश्विनी
हाय का?
त्याचं सिमिलर वर्ड काय आहे?
याला कसं अश्विनीला, ह्याला कसं अजिंक्यला अथर्व आहे.
र वरून आहे.
मग तीच की मग म्हणलं की.
मी तर मिठू विचार करत होते.
मिट्टू.
बरं,
स्टॉप.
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 चला आता जे जे नाही आले त्याला आम्ही 5-5 मार्क्स घेणार आहेत. जे जे नाही आले त्यांना.
थांबा थांबा, ही बंद करा व्हिडिओ, व्हिडिओ
ओ एक सेंच.
पहिल्यांदा सांगा.
बंद करा, व्हिडिओ बंद.
हा परत म्हण.
रोज राहा काय?
र र र र काय लिहिलंय माहिती का मी?
चुकलं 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 चुकलं, कळलं.
RRR.
आणि तिथं रामायण लिहिले, रामायण एक मूवी झाली हाय मूवी.
आहे, मूवी आहे रामायण.
रामायण आधी पुरुष आहे, रामायण नाही.
रामायण पण जुनी मालिका तरी आहे ना.
हा चल सांगू का? सांग चल.
हो येतोय काकी, येतो स्टार गोल्ड 2.
सांग चल तुझं.
देव सांग.
रावण राम.
रामेश्वर.
राम आणि रामेश्वर एकच आलं, 10-10 मार्क घ्या.
दोघांना पण 10.
पण रावण लिहिलंय ना.
रावण देव नाहीये, राक्षस आहे.
ए
पण तिकडं देव होता की महादेवाचा
मग तू काय श्रीलंकेत राहतो का?
असं देव आहे ना संस्कृतांची.
आम्हाला 20 मिळालं, तुला
आपल्याला पण 20 मग.
नाही मग 10 ना चालेल.
काय तुम्हाला आज
असू दे. नाव.
रवी रेश्मा.
रवी रे.
रसिका.
रसिका नाव पण असतं बाकी.
हो मग.
शाळेत.
रत्नागिरी रांजणगाव.
राऊतवाडी.
राऊतवाडी.
अरे अरे, यांनी शोधून.
फळ.
रामफळ.
रामफळ.
रोज रातराणी.
रात्राणी एकदा वीस.
रोज.
रोज लिहिलंय की मी.
मी पाच घेऊ ना?
रातराणी, रोजला नाही.
पण दोन्ही मिक्स
इंग्लिशमध्ये
मग पाच घेऊ
करून.
नाही लिहायचं.
ना मी?
तू काय लिहिलं? काहीच लिहिलं नाही ना?
काहीच नाही.
5 मार्क्स.
रात्राणी.
रंग रेशमी.
रंग. राखाडी.
रेशमी.
आहे की नाही?
प्राणी.
रानडुक्कर.
नाही लिहिलं. पाच. पक्षी.
काय नाही, काय करू?
काय?
5 मार्क ना पक्षी राघू.
नाव काय?
नको नको, काहीच नको, काहीच नको, झिरो.
पक्षी होता राघू.
अयो, गाणं आहे की राहू पिंजऱ्यात आला.
होई.
ओ अरे, राग.
राघू पिंजऱ्यात आला.
पिंजऱ्यात आला.
हा.
आलं का? पोपट आहे त्यांच्याकडे, सिमिलर वर्ड राघू.
5 मार्क. 5 मार्क. 5 मार्क नाही.
अहो काकी, म्हणायचं ना गाणं पण आहे, मग लक्षात आलं असतं.
हा.
हो.
वस्तू.
रोड.
राखी.
वस्तू रोड. वस्तू आहे बाई.
वस्तू रोड आहे का?
रस्ता. वस्तू नाही आहेत ते.
पण आहे ना.
रॉड येत, रॉड.
आपण लिहिले ना त्याच्या जागी 20 कर 20.
जाऊ दे घे.
रोड.
आणि
नाही, इथं 5 कर आणि तिथं
पिक्चर.
पिक्चर.
सिनेमा कोणता लिहिलायस?
रामायण.
रा आ रा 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 रा.
आर आर अ वरून येतं ते, आपल्याला र वरून पाहिजे.
अहो पण
रामायण पण आहे.
हा.
रावडी राठोड.
रावरी मला किती वेळात आठवलं.
मी राठोड सांगणार होतो तुला डायरेक्ट.
रसगुल्ला रसगुल्ला.
पदार्थ. रवा.
रवा.
आम्हाला शोधून शोधून बाहेरच जात होते.
आडनाव.
रासकर.
रायलवाड.
नाही.
काय?
माझ्या फ्रेंडचं आडनाव आहे राहू रायलवाड.
कोण, कुठं कुठे येतो?
रायलवाडा.
आमच्या वर्गात आहे.
बरं असेल.
नाही राहील.
नाही, रायलवाडा.
दाखवू?
नाही ग, रायवाडा.
नको नको, असू दे, ठीक आहे.
केला का?
कलाकार.
कलाकार तू सांग.
नाही ना, तू सांग.
नाही, तू सांगायची.
रश्मिका.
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 हा बघ.
ए, पण आम्ही रजनीकांत पण दिले.
रजनीकांत पण लिहिले आम्ही.
बरं, मग रजनीकांत घेतो, तू रश्मिका.
20 आम्हाला.
20 20 घ्या.
20 20.
हा.
हे आठवण रजनीकांत.
10,
2, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100, 100, 120,
हो.
40,
130, 140, 150, 160, 170, 180,
40, 60, 70, 80, 90,
190, 200,
200.
90.
200ला 220, 225.
अरे 10, थांब. 1, 2, 3, 4, 5,
तर अशा प्रकारे अथर्वची
आमचे झालेले आहेत 225.
6, 7, 8, 9,
टोटल किती झाली आहे?
225.
ओके.
180,
225.
आणि अनुष्काची टोटल झाली आहे
180,
180 आणि किती?
180 आणि 10, 190, 195.
आणि 195.
195. किती झाली अनुष्काची?
195.
195.
ओके.
30 नी मागे.
तर आता आम्ही नेक्स्ट, तर अशा प्रकारे ह्यांचा गेम चालू आहे.
हा, चल.
तर आपण पुन्हा भेटूया पुढच्या गेममध्ये उद्या, कारण की हा गेम अजून असाच चालत राहणार आहे. तर आपण उद्या पुन्हा भेटूया. तोपर्यंत thank you, bye bye.
झाला.
बाय बाय तर करा. Bye bye.